हो oh, मला आता आयुष्यामध्ये करण्यासारखं काही उरलंच नाही अशी भावना माझ्या मनात झाली गाजींचं हां सगळा हिसाब किताब चुकता त्याच्यानंतर ख खडक सीट जाईल जाईल काही कवारांची मागणी दिली आता आमचं फारच छोर आला म्हणणं असं ओतपूरमध्ये आहे ओधकूरमध्ये सगळे रेकॉर्ड म्हण सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड कधी तर बापट साहेबांच्या लोक कसं एक लाख सहा नऊ आता मला एकला अकरा हजार ऑर्ड वाटत मिळालं आणि त्यामुळे याच्या पुढेच जे कोणी आहेत ते त्या सगळ्यांनी रेकॉर्ड करत होतो कोणी रेकॉर्ड त्याचं श्रेय मी मनापासून कार्यकर्त्यांना आणि कार्यकर्ते घरच्यांच तर संदीप चळलेकरांकडे ते बायको मुलगा असून सगळेच थांबतात पण आमचा पुणे कृष्णासारखा कार्यकर्ता आमचा दीपक फुलेसारखा कार्यकर्तो ना ते बहुनच माझ्या बागे फिरत राहिले घरामध्ये मुलं त्यांचे शाळ त्यांचे आजार म्हणजे दोन महिने पत्ताच नाही माझ्या कार्यकर्त्याला आणि त्यामुळे कार्यकर्त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना मी ह्याच्याशी माझ्या सगळ्या नेत्यांना कार्यकर्त्यांना कोणा असं शांगी नसते हेच सांगणार आहे की मोदीजींकून पाहिजे मोदीजी कधी कोण काय करतं कोण काय म्हणलं लक्षात घेतो ते मी तीन कोटी घरगशी बांधली

आमच्याकडे जरा काही झालं की आम्ही अडद्या हॅडफोनला इतके पुढे होतो आणि त्याच्यातून सगळी गडबड होती त्यामुळे जनता आज माझा परमेश्वर आहे आज पुत्रूरमध्ये अशी सिटी आहे ज केळेवाडी सुतार घरा गट्टी सिने त्यांना काय दिलं मी यांना प्रेम दिलं त्यांच्या घरातल्या गरजांची काळजी मी सगळी केला की म्हणजे दिल्ली म्हणून पैसे नाही कॉलेज बंद झालं नाही तुम्ही गर्भ्या लागणार काल एका दिवसामध्ये निवडणूक झाल्यास चौदाशे मुलींचे शिकले गेले म्हणजे मी एका महिला जीवन आणि माझ्या समुकर्ष नावाच्या जीवाची माहिती झालं होती वीस टक्के तीस त्यांनी कलाकारांना पडणार किल्ल्यानंतर चालू राहणार आम्ही त्याला म्हणतो निवडणूक केली तर दस जास्त जाणार दुसरी बँक लागणार डेस्टिनेशन नावाचं फॉर्मसाठी केलं तीनशे जणांची नोंदणी अजूनही काढणार हां मुलींच्या बाबतीमध्ये त्यांची मुलींची अडीचशे रुपये पूजा करून खातं सुरू करणार आणि नंतर हेवी इंटरेस्ट रेट त्यांनी दोन हजार रुपये बंद पण अठराव्या वर्षी बंद होतं मला ना आणि <ड़ी सपया> ते दरवर्षी आलेला दोनशे चौतीसशे चौतीस हजार विकास एक व्यक्ती विकास आणि एक पायभूत सुविधा रस्ते ते चालू राहील व्यक्ति विकास हा जो विकास दोन कोटी वीस हजार वेगाच्या पंधराशे टक्के